गुलबर्ग्याच्या आगीमागे ऑनर किलिंगचा संशय. अपघातात मृत्युमुखी पडलेले 2 जण प्रेमी युगुल असल्याचं पोलीस तपासात उघड. कॅन्सरमधून बाहेर येण्यासाठी प्रेरणा आईकडून. राष्ट्रवादीच्या अधिवेशनात पवारांनी प्रथमच उलगडली लढ्याची कहाणी. निवडणुकीआधी संघ परिवारातला विरोध थोपवण्यासाठी मोदींनी घेतली सरसंघचालकांची भेट. भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवालची डेन्मार्क ओपनच्या अंतिम फेरीत धडक. सोलापूर गुलबर्गा पॅसेंजरला लागलेली आग ही घातपात असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. या आगीमध्ये मृत्युमुखी पडलेले दोघंही जण प्रवासी नसून प्रेमी युगुल असल्याचं कळतंय. रेल्वेच्या एका डब्याला आग लावून या दोघांना जाळून मारण्यासाठी हा कट रचला गेला. एका प्रत्यक्षदर्शी महिलेच्या जबाबावरून हे षडयंत्र असल्याचं उघड झालंय. तुमचे अवघे 6 महिनेच शिल्लक आहेत, काही कागदपत्र तयार करायची असतील तर करून घ्या असं आपल्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरनी सांगितलं होतं. मात्र मला माझ्या इच्छाशक्तीवर विश्वास होता आणि त्याच्या जोरावरच मी कॅन्सरशी लढा दिला. मृत्यूचा प्रतिकार करणं शक्य आहे हे त्यावेळी मला कळलं. पुण्यात राष्ट्रवादीच्या राज्यव्यापी अधिवेशनाच्या वेळी पवारांनी आपल्या कॅन्सरच्या लढ्याची कहाणी पहिल्यांदाच पत्रकारांसमोर मांडली. गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सरसंघचालक मोहन भागवत आणि सरकार्यवाह भैयाजी जोशी यांची भेट घेतली. तिथे सुमारे 3 तास मोदींनी भागवत आणि जोशी यांच्याशी चर्चा केली. गुजरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघ परिवारातल्याच काही नेत्यांनी मोदींच्या विरोधात मोहीम उघडली आहे. त्यांना थोपवण्यासाठी काहीतरी उपाययोजना व्हावी यासाठी मोदींनी मोहन भागवत आणि भैयाजी जोशी यांना विनंती केल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. भारताच्या सायना नेहवालनी डेन्मार्क ओपन बॅडमिंटनची अंतिम फेरी गाठली आहे. सायनानं उपांत्य सामन्यामध्ये चीनच्या यिहान वँगचा पराभव केला. वर्ल्ड चॅम्पियन यिहान विरुद्धच्या या सामन्यामध्ये सायना 21-12, 12-7 अशी पुढे होती. त्यानंतर दुखापतीमुळे वँगनं सामन्यातून माघार घेतली आणि सायनाला विजेती घोषित करण्यात आलं. आता अंतिम फेरीमध्ये सायनासमोर जर्मनीच्या जुलियन शँकचं आव्हान असेल.